इंदापूर मध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी घेऊन आलेले आहेत बऱ्याचशे गाड्या घेऊन आलेले आहेत इथे एक आजी आहे आजी रडत आहे ते सकाळपासून जेवलेलं नाही इथं हजारो महिला आहेत त्या सकाळपासून जेवलेल्या नाही त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूर मध्ये दर्गामाजी चौकामध्ये आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही त्या माणसाला कुणी इथं आणलंय या महिलांना कुणी घेऊन यायला लावलं हा माणूस एकही शब्द बोलत नाही हा इंदापूरमध्ये इतका संताप येणार असा प्रकार घडत आहे तरीही हा माणूस गप्प वाचलेला आहे तुम्हाला कुणी आणायलावलं या महिलेना कॉल काय तर उत्तर द्याजीचे जीवस बर वाईट झाले त्याला जबाबदार कोण आहे महिला तुमच्या नावानं बॉम्ब मारत आहेत त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना हजेरी चारशे रुपये हजेरी देतो काय चारशे पाचशे रुपये हजेरी देतो म्हणून घेऊन आलेला आहे हा प्रकार काय बरोबर आहे का कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात बोला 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 आहे ना असं सोंग चालू आहे फक्त दहा मिनिटात देतो पंधरा मिनिटात देतो हे खरं आहे का हे जे तुमच्यावर ब्लेम करतात ते खरं आहे का ते तुमच्यावरती त्यांनी आरोप केलेला खरं आहे का ते पैसे देतो म्हणले होते असं तुम्ही म्हणालाय त्यांना ते खरं आहे का या महिलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर नाही दिलं तर ते स्टेजवर जाणार आहे तिकडं पैशान गेल्या पुलात मला माहित नाही करण फोन करत राखेल

मत 40 पाया सकाळ आठ वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं आणि आता पैसे मागितल्यावी म्हणतं तुम्ही दुसऱ्या पक्षाचे माणूस पुनी आणलंय तुम्हाला आम्हाला आणलंय ती काय तुझं नाव रे करागमन संयम ले गड्या तिकडे तिकडे पैसे ठरले होते हो एका जनाला सातशे रुपये एका गाडीला साडेतीन हजार रुपये ते बी फक्त दोन वाजेपर्यंत आता त्यांनी आम्हाला आठ वाजेपर्यंत सकावले आता नऊ वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत की राष्ट्रवादी काँग्रेस कुठल्या गावचे तुम्ही आम्ही निमगाव कितकीचे सगळ्या बाळा निमगाव कितकीचे आहेत थेडच काय आहेत घरचे आहेत